सध्या दीपावली पर्व सुरू आहे. या निमित्तानं प्रवाशांच्या सेवेसाठी एस टी महामंडळाच्या Kolhapur विभागानं दोनशे पस्तीस जादा गाड्या जिल्ह्यातील विविध स्थानकावरून सोडल्या आहेत. याला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळत असून मध्यवर्ती एस टी बस स्थानक प्रवाशांच्या गर्दीनं गजबजून गेलंय.
विविध सण समारंभ, सार्वजनिक गणेशोत्सव, पंढरपूर एकादशी यासह अन्य विविध प्रासंगिक कारणांनी एस टी महामंडळाच्या वतीनं प्रवाशांसाठी जादा एस टी गाड्या सोडल्या जातात. यावर्षीच्या दीपावली पर्वासाठी चौदा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत संपूर्ण राज्यातून जादा एस टी बसेस सोडण्यात आल्यात. यामध्ये Kolhapur विभागानं दोनशे पस्तीस जादा गाड्या सोडल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व स्थानकावरून या एस टी गाड्या विविध मार्गावर धावत आहेत. त्याला प्रवाशांमधून चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं मध्यवर्ती एस टी बस स्थानक गर्दीनं गजबजून गेलंय. महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना सवलतीच्या दरात प्रवास करण्याची संधी कायम ठेवण्यात आली आहे. याचबरोबर आरक्षण करणाऱ्या प्रवाशांनाही सवलत दिली जात असल्यामुळं प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे.